सटाणा. मागील आठवड्यात मध्यरात्रीच्या सुमारास सटाणा शहरातील मध्यवस्तीतील एम एम स्वीट व अंबिका स्वीट या दुकानातील कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानातील तब्बल साडेपाच लाख रुपयांची चोरी करणाऱ्या भामट्यास सटाणा पोलिसांनी जालना जिल्ह्यातील काजळा येथे बेड्या ठोकल्या असून संशयित आरोपी याने दोन्ही दुकानात डल्ला मारला असल्याची कबुली सटाणा पोलिसांनी दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सटाणा शहरातील मध्यवस्तीतील एम एम स्वीट व अंबिका स्वीट या दुकानातील कुलूप बनावट चावीने उघडून एम एम स्वीट या दुकानातील पाच लाख रुपये व त्याच दुकाना शेजारील अंबिका स्वीट या दुकानातून पंचेचाळीस हजार रुपये याची चोरी अज्ञात चोरांनी केली असल्याची घटना घडली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत सटाणा पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोरट्यांना जेरबंद करण्यासाठी सटाणा पोलिसापुढे आव्हान उभे राहिले होते. सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्याकडे देण्यात आला होता. ठसे तज्ज्ञ व तांत्रिक माहिती घेऊन उज्ज्वल सिंग राजपूत यांनी आपले सर्व कौशल्य वापरून तपास सुरू केला होता. सदर दुकानफोडी ही शिवाजी सुभाष बर्डे, वय पस्तीस, राहणार काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना याने केली असल्याचे निदर्शनास येताच सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी आपले सहकारी पोलीस हवालदार योगेश शेवाळे, हवालदार रुपेश ठोके, पोलीस नाईक नितीन जगताप, पोलीस शिपाई रवींद्र शिंदे, सिकंदर कोळी, भूषण सूर्यवंशी यांच्या समवेत तातडीने आरोपीच्या मूळ गावी जाऊन सदर आरोपीस अटक केली. त्यास पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर त्यानेच चोरी केली असल्याची कबुली दिली. या आरोपी विरोधात या आधीही चार पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद आहे. अवघ्या काही दिवसातच चोरीची उकल सटाणा पोलिसांनी केल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उप अधीक्षक नितीन गणापुरे यांनी सटाणा पोलिसांचे कौतुक केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.